नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणारे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता कांदा दरामध्ये लवकरच होणार चांगली वाढ तर मित्रांनो बाजार समिती खेड चाकण अवक चारशे पन्नास क्विंटल कमीत कमी आठशे इसरसंद्राय चौदाशे जास्तीत ज्या दर अठराशे रुपये क्विंटल बाजार समिती शिरूर अवक आठशे बत्तीस क्विंटल कमीत कमी तीनशे इसरसंद्राय तेराशे जास्तीत ज्या दर एकवीसशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे पिंपरी अवक तेरा क्विंटल कमीत कमी अकराशे सर इसरसंद्राय बाराशे जास्तीत ज्या तेराशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक एकतीस क्विंटल कमीत कमी बाराशे एसवर संद्राय सोळाशे जास्तीत ज्या जर दोन हजार रुपये क्विंटल तर मित्रांनो बाजार समिती पुणे या ठिकाणी अवक पाच हजार चारशे ब्याऐंशी क्विंटल कमीत कमी जर सहाशे एसवर संद्राय बाराशे पन्नास जास्तीत ज्या दर एकोणऐंशी रुपये क्विंटल नवीन आले माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील